दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
समृद्धी महामार्गाजवळील टोलनाक्याजवळ एका गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकला. police निरीक्षक राजू सुर्वे यांच्या नेतृत्वाखालील या कारवाईत टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक RJ 11 JC 0091 ताब्यात घेण्यात आला. ट्रकमधून महाराष्ट्रात प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू आणि पान मसाल्याचा साठा जप्त करण्यात आला आहे. यासोबत ट्रक आणि मोबाईलसह एकूण 1,53,54,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या प्रकरणात ट्रक चालक अरमान शोहराब खान, वय 20 वर्ष, राहणार नुहू, हरियाणा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मानवी आरोग्यास अपायकारक अशा पदार्थांची विक्री आणि वाहतूक रोखण्यासाठी पोलिसांची ही मोठी कारवाई ठरली आहे. police निरीक्षक राजू सुर्वे आणि त्यांच्या पथकाच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे हा अवैध व्यापार उघडकीस आला. त्यामुळे स्थानिक प्रशासनाकडून त्यांच्या कार्याचे कौतुक होत आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.